दीपक शिवराम जैताळकर हे बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर शहरामध्ये जीवनज्योती क्लिनिक नावाची पॅथॉलॉजी लॅब चालवत आहे. त्यांना काही महिन्यापूर्वी आपल्या फेसबुकवर मारिया जोन्स या फेसबुक अकाउंटवरून फ्रेंड रिक्वेस्ट पाठविण्यात आली आणि नंतर ऑनलाईन चॅटिंग करत एकमेकांना व्हॉट्सअप नंबर देण्यात आले. व्हॉट्सअपवर त्यांची मैत्री झाली. दरम्यान मारियाने एक गिफ्ट पाठवले असून त्यासाठी हे पार्सल दिल्ली येथील एअरपोर्टवरून सोडवून घेण्यासाठी कॉल आले आणि अज्ञात व्यक्तीने पासष्ट हजार रकमेचे ब्रिटिश पाऊंड देण्याच्या नावाखाली तसेच इतर कागदपत्रे काढण्यासाठी वेगवेगळ्या तारखेत रक्कम भरणा करायला लावले. एकूण बासष्ट लाख रुपये देऊनही गिफ्ट न मिळाल्याने त्यांची ऑनलाईन फसवणूक झाल्याची बाब लक्षात आल्याने दीपक जैताळकर यांनी पंधरा ऑगस्ट रोजी बुलढाणा सायबर क्राईम पोलीस ठाण्यात तक्रार दिल्याने अज्ञात आरोपी विरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास सायबर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सारंग नवलकर यांनी सुरू केला असता तांत्रिक पुरावे हाती लागल्यानंतर जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने, अपर पोलीस अधीक्षक बी बी महामुनी यांच्या मार्गदर्शनाखाली सायबर पोलिसांचे एक पथक आरोपींच्या शोधात दिल्लीला रवाना करण्यात आले. या पथकाने दिल्लीतून दोन नायजेरियन आरोपींना ताब्यात घेऊन बुलढाणा येथे आणले आहे.
तक्रारदार दीपक जैताळकर, पोलीस स्टेशन मेहकर यांनी अ, police station cyber crime cyber या ठिकाणी येऊन माहिती दिली की त्यांची फेसबुक अकाउंट हाताळताना फसवणूक झालेली आहे आणि त्यांना परदेशातून एक फ्रेंड रिक्वेस्ट आली आणि ती स्वीकारल्यानंतर त्यामध्ये गिफ्ट पाठवण्याचं आमिष दाखवून त्यांच्याकडून वारंवार बासष्ट लाख एकोणसत्तर हजार रुपये उकळले गेले. या तक्रारीवरून पोलीस स्टेशन अ, सायबर या ठिकाणी अपराध क्रमांक सदतीस ऑब्लिक तेवीस, कलम चारशे वीस, चारशे पासष्ट, चारशे सत्तर, चारशे एकाहत्तर आणि माहिती तंत्रज्ञान कायदा सहासष्ट क, सहासष्ट ड अंतर्गत गुन्हा दाखल झाला. माननीय पोलीस अधीक्षक श्री सुनील कडासने सर यांच्या मार्गदर्शनाखाली सदर गुन्हा गुन्ह्याचा तपास करण्यासाठी पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा आणि त्यांचे कर्मचारी आणि सा- तांत्रिक विश्लेषक सायबर अ, पोलीस स्टेशन यांच्या अंतर्गत एक पथक नेमण्यात आले. सदर पथकाने अत्यंत गुंतागुंतीचा आणि क्लिष्ट या गुन्ह्यामध्ये तपास करून दिल्लीमधून दोन आरोपी ताब्यात घेतले. या दोन आरोपींची नावं अ, निजोस फ्रँक आणि अलाइन विन्सल्ट अशी दोन आरोपी आहेत, जे नायजेरियन असून दिल्लीमध्ये रहिवासी आहेत. या दोन आरोपींना आणल्यानंतर कोर्टासमोर हजर केल्यानंतर त्यामध्ये दोन दिवसा सात दिवसाचा अ, पोलीस कस्टडी रिमांड आम्हाला मिळालेला आहे. आणि अ, बुलढाणा जिल्ह्याच्या इतिहासामध्ये नायजेरियन आरोपी ताब्यात घेऊन अ, एवढ्या मोठ्या प्रमाणात रिकव्हरी करणं ही पहिलीच कारवाई अ, या जिल्ह्यामध्ये झालेली आहे. अ, यामध्ये नागरिकांना बुलढाणा जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं अशी विनंती आहे की आवाहन आहे की आपण असे कोणत्याही प्रकारे सायबर क्राईम आपल्यासोबत घडला किंवा फसवणूक झाल्यास, ऑनलाईन फसवणूक झाल्यास आपण तात्काळ सायबर सेलला आमच्या अ, माहिती द्यावी, आपण इथे भेट द्यावी आणि त्या ठिकाणी आपण माहिती देऊन गुन्हा दाखल करून पुढील तपास करून आपण त्यामध्ये पुढचा तपास आपण मोठ्या प्रमाणात चांगल्या पद्धतीने करू शकतो.
मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.